प्रकल्पग्रस्तांचे घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारनं घेतलाय. नवी मुंबई पनवेल उरण परिसरातील 95 गावांमधील घरांचा गुगल इमेजद्वारे महिन्याभरात सर्वेक्षण केले जाणार आहे. याचा फायदा 95 गावांमधील भूमिपुत्रांना होईल. या आदेशाची कार्यवाही सिडकोकडून केले जाणार आहे. गरजेपोटी ज्यांनी बेकायदा घर बांधली ती घरे नियमित करण्यासाठी अनेक वर्षांपासून शासनाकडे मागणी केली होती. ती घरे शुल्क आकारून भाडेकरारावर नियमित केली जाणार आहे. बिगर प्रकल्पग्रस्तांना दुप्पट शुल्क यासाठी आकारले जाणार आहे. परंतु हजारो लोकांना आता घरे नियमित केल्यामुळे घरतोड कामापासून सुटकेचा श्वास मिळालेला आहे.